नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या जीवनात प्रत्येक व्यक्ती काहीतरी विशेष मिळवण्यासाठी झगडत असतो. काही लोक आपलं ध्येय साध्य करतात, तर काही लोक त्याच्याजवळ पोहोचण्याआधीच थांबतात. तुम्हाला यशस्वी व्हायचंय का? आयुष्य बदलायचंय का? मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील बरीच गोष्टींमध्ये सुधारणा करायची आहेत का? मग तुम्हाला तुमच्या काही सवयी बदलाव्या लागतील, कारण तुमचं यश आणि तुमच्या आयुष्याचा गती ह्या तुमच्या सवयींवर अवलंबून असतं. हे समजून तुम्हाला योग्य निर्णय घ्यायचे असतील तर काही महत्त्वाच्या सवयींचा तुमच्या जीवनात समावेश करणे गरजेचं आहे. आज मित्रांनो, आपण अशा 5 सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या बदलल्यास तुमचं नशीबही बदलू शकतं. यशस्वी आणि अपयशी लोकांमध्ये सर्वात मोठा फरक त्यांच्या सवयींमध्ये असतो. चला तर मग यश मिळवण्यासाठी ह्या सवयींवर लक्ष देऊया. 1. वेळ वाया घालवणं थांबवा. मित्रांनो, वेळ हेच तुमचं सर्वात मोठं भांडवल आहे. यशस्वी लोक प्रत्येक क्षणाचा उपयोग करून घेतात, तर अपयशी लोक वेळ वाया घालवतात. अनावश्यक मोबाईल स्क्रोलिंग, टीव्ही समोर बसून राहणं किंवा निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ घालवणं या सवयी तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा निर्माण करतात. तुमच्याकडे दिवसाचे 24 तास आहेत. हेच तास कोण कशा पद्धतीने वापरतो यावर त्याचं यश ठरतं. वेळ प्रत्येकाच्याच जीवनात समान असतो, परंतु योग्य नियोजनाने त्याचा फायदा घेतल्यास तुम्ही कोणत्याही गोष्टीत यशस्वी होऊ शकता. यशस्वी लोक आपला वेळ स्मार्टली वापरतात आणि वेळ वाया घालवणं त्यांना मुळीच आवडत नाही. 2. सतत शिकण्याची सवय लावा. मित्रांनो, शिक्षण फक्त शाळा कॉलेजपुरतं मर्यादित नसतं. यशस्वी लोक आयुष्यभर शिकत राहतात. ते नवीन गोष्टी जाणून घेतात, चांगली पुस्तकं वाचतात, वेबिनार आणि सेमिनारमध्ये सहभागी होतात. उलट अपयशी लोक शिकणं थांबवतात आणि जुन्या ज्ञानावरच अवलंबून राहतात. तुम्ही आयुष्यात किती पुढे जाल हे तुमच्या शिकण्याच्या क्षमतेवर अवलंबून आहे. जर तुम्ही शिकणं थांबवलं तर तुम्ही पाठीमागे राहाल. म्हणूनच मित्रांनो, सतत शिकणं एक अशी सवय आहे जिच्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. 3. नकारात्मक लोकांपासून लांब राहा. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील लोक तुमच्या विचारसरणीवर आणि यशावर प्रभाव टाकतात. जर तुम्ही सतत नकारात्मक, निराशाजनक आणि आत्मविश्वास कमी करणाऱ्या लोकांसोबत असाल तर तुमचंही मनोबल कमी होईल. नकारात्मकता हळूहळू तुमचा आत्मविश्वास हरवते आणि तुम्हाला मोठं होण्यापासून रोखते. त्यामुळं मित्रांनो, आपल्याला सर्वसाधारणपणे असे लोक आपल्याजवळ असावेत जे आपल्याला चालना देतात आणि आम्हाला चांगलं बनवण्याची प्रेरणा देतात. 4. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही तुमच्या ध्येयाकडे आत्मविश्वासाने वाटचाल करू शकता. यशस्वी लोक त्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेतात. ते नियमित व्यायाम करतात, योग्य आहार घेतात आणि पुरेशी झोप घेतात. अपयशी लोक मात्र स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर त्याचा फटका त्यांना बसतो. तुमचं शरीर तंदुरुस्त असलं की तुम्ही मोठ्या संधींचा सामोरे जाऊ शकता आणि अनेक आव्हानांना हरवू शकता. 5. कृतीशून्य राहणं बंद करा. मित्रांनो, फक्त स्वप्न पाहून, योजना बनवून किंवा विचार करून कोणीही यशस्वी होत नाही. यशस्वी होण्यासाठी कृती करणं आवश्यक आहे. बरेच लोक मोठी स्वप्न पाहतात पण त्यावर कामं करत नाहीत. यशस्वी लोक मात्र त्वरित कृती करतात आणि सातत्याने प्रयत्न करत राहतात.
तुमचं यश तुमच्या कृतींवर आधारित असतं. तेव्हा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही कृती करत नाही तोपर्यंत तुमचं यश मिळवणं कठीण आहे. मित्रांनो, तुमचं नशीब आणि यश तुमच्या सवयींवर अवलंबून आहे. वेळेचा सदुपयोग करा, सतत शिकत राहा, सकारात्मक लोकांसोबत राहा, आरोग्याची काळजी घ्या आणि कृती करण्यास कधीही मागे हटू नका. या 5 सवयी तुमच्या आयुष्यात बदल घडवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.